नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतामध्ये मा दे। रोटर देखील चालू आहे सोयाबीन काढली आणि लगेच रोटर करणं चालू आहे कारण की आता हरभरा पेरायचं आहे तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस काय करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबरपासून ते सतरा अठरा एकोणीस वीसपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही ना ना म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडे पडतो काय का। सगळीकडे नाही ना पडणार काही ना का। भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हरकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला तुम्ही सुड्या जर उघड्या असल्या तर तुमच्या सोयाबीन जर उघड्या असतील सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्या सोळा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे इकडे यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला का, परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीसवीस एकवीस बावीसपर्यंत पर्यंत राज्यात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचाच पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हरभरं पेरू शकता ओल हाडकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातलं सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावं आहे मका देखील उघड्या कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढणं हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्यानंतर हे देखील आता याचे रोटर एट सगळं झाल्याच्यानंतर पेरणीचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात येतात राज्यात सर्व नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा ता सोळा ता तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबरपर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं तर ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हर हरभरा देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा सो तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून लक्षात लक्षायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत ते सांगायलो म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे दीपाळी झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दीपाळीमध्ये दिपावळी झाल्याच्या नंतर देखील येणार आहे मग आपण समजावून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चावल लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा जनता शेत हडकत असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पेरणी करत असताना हरभरा पेरणी करत असताना ज्वारी पेरणी करत असताना बियाणाला काय करा बुरशीनाशक लावा कारण की ते पेरल्याच्यानंतर देखील लागत नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे म्हणजे पर म्हणजे विदर्भ याच्याकडून सुरू नांदेड लातूर धाराशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकडून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते, ते पाऊस काय होणार आहे पूर्व पूर्वही दर्भ पश्चिमी दर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या भागात पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्का पंकडणार आहे सगळीकडे काही का पडणार नाही काही भाग सोडून देखील दे म दे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हा सर्व दूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्वजवर काही पडणार नाही म्हणून हा तुम्ही तुमचा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात झाला तर परत एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल धन्यवाद